कोल्हापुरातल्या कागल तालुक्यात बस थोडे बंधारा येथे वेदगंगा नदीत बुडून चार जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तीन जणांचा मृतदेह सापडला असून एकाचा शोध सुरू आहे. अणूर गावच्या यात्रेसाठी कर्नाटकातून आलेले दोघे पाहुणे तर महाराष्ट्रातील दोघे जण धुणे धुण्यासाठी तसेच आंघोळ करण्यासाठी नदीवर गेल्यानंतर चार जणांचा बुडून मृत्यू झाला. ग्रामस्थांनी तिघांचा मृतदेह बाहेर काढला, मात्र एकाचा मृतदेह अद्याप सापडलेला नाहीये. सविता कांबळे राहणार रुकडी महाराष्ट्र, जितेंद्र विलास लोकरे राहणार मुरगुड महाराष्ट्र, रेश्मा येळमल्ले राहणार अथणी कर्नाटक, यश येळमल्ले राहणार अथणी कर्नाटक अशी बुडालेल्यांची नावे आहेत. या घटनेने सर्व गावावर शोककळा पसरली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, KOLHAPUR, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.